या मल्चिंग पेपरमुळे आपल्या पिकांवर व्हायरस येण्याचे कमी चान्सेस असतात. व्हायरसचे प्रमाण हे मल्चिंग पेपर पासून आपल्या.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, असे शेती संबंधित आपल्या यूट्यूब चॅनलला रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात, तर आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आज आपल्या व्हिडिओ बनवण्याचा नवीन मुद्दा आ, तर मल्चिंग पेपर. ह्या मल्चिंग पेपर बसून काय काय पिकाला फायदे होता, त्या मल्चिंग पेपरचे साधारणतः आपल्या पिकासाठी किती फायदे होतात. तर पिकाला मल्चिंग पेपर बसून काय फायदा होता, तर आपल्या पिकाला एकदम थंडावा ठेवण्याचं हे काम मल्चिंग पेपर करत असतो. दुसरं, जर गवताचं प्रमाण जे वाढण्याचं जे प्रमाण असतं, तर गवताचं प्रमाण हे कमी प्रमाणात होतं, कारण गवताला जे बाष्पीभवन होत नाही, तर त्यामुळं मल्चिंग पेपरमुळं आपल्या पिकाजवळ आजूबाजूला शक्यतोवर गवताचं प्रमाण हे कमी प्रमाणात आढळतं. मल्चिंग पेपर आथरल्या कारणामुळे तुम्हाला निंदणं, खुरपणं, कोळपणी असले काही शेती संबंधित तुम्हाला त्या पिकासाठी तुम्हाला जे गवतासाठी तुम्ही जे आतापर्यंत जे काम करत होते, तर मल्चिंग पेपर आथरल्या कारणामुळे तुमची हे कामांची बचत होते. कारण तसंच आणि तुम्हाला मल्चिंग पेपर आथरल्या कारणामुळे तुमची पाण्याची सुद्धा जास्त प्रमाणात बचत होते. कारण जे उन्हाचं तापमान असल्या कारणामुळे तुमच्या ज्या पिकाच्या आजूबाजूला आपण जे मल्चिंग पेपर आथरल्या कारणामुळे त्या उन्हाचं प्रमाण हे आपल्या पिकाला कमी प्रमाणात भासते. तर त्यामुळे आणि अशा प्रमाणामुळे उन्हाच्या पराभवामुळे आणि पाण्याच्या कमी प्रमाणामुळे जे गवताचं प्रमाण असतं ते सुद्धा तुमच्या बा पिकाबाजूला तुम्हाला ते जास्त प्रमाणात आढळणार नाही. त्यामुळे आपल्याला हे मल्चिंग पेपरचे नवनवीन